ahmednagar महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीनच्या पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या प्रतिभा भांगरे या तीनशे सत्तेचाळीस मतांनी विजयी झाल्या. निवडणुकीचा निकाल जाहीर होताच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला. यावेळी प्रतिभा भावूक झाल्या होत्या. स्वर्गवासी पती यांनाही श्रद्धांजली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
महापालिकेच्या प्रभाग क्रमांक तीनच्या पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवार प्रतिभा विजय भांगरे या तीनशे अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाले आहेत. त्यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार कृष्ण गायकवाड यांचा पराभव केला. भांगरे यांना दोन हजार सहाशे एक मते तर गायकवाड यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न मते मिळाली. अपक्ष उमेदवार अनिता दळवे यांना अवघे पस्तीस मते मिळाली असून त्यांची अनामत रक्कम देखील जप्त करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक तीन मधील डिसेंबर दोन हजार तेरा मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेनेचे विजय भांगरे निवडून आले होते. मात्र अकरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी त्यांचे निधन झाल्याने या ठिकाणी पोटनिवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत शिवसेनेने कैलासवासी भांगरे यांच्या पत्नी प्रतिभा यांना उमेदवारी दिली, तर राष्ट्रवादीचे कृष्णा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली. तसेच अनिता गवळी या अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरल्या. रविवारी म्हणजेच दिनांक सतरा एप्रिल रोजी पोटनिवडणुकीसाठी मतदान झाले. या एकूण मतदारांपैकी चार हजार नऊशे बासष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या प्रभागामध्ये शेहेचाळीस टक्के मतदान झाले.
प्रभाग मधला प्रभाग तीन मधला शिवसेनेचे उमेदवार आमच्या भांगरे ताई प्रचंड मताने निवडून आले होते, आलेले आहेत. एका बाजूला सगळे लोक होते जे सध्या सत्तेवर आहे, परंतु अजूनही Nagar शहरातल्या जनतेचा विश्वास फक्त शिवसेना आणि शिवसेनेवरच आहे हे परत सिद्ध करून दाखवलेले आहे. कारण अर्ध्या रात्री लोकांसाठी रस्त्यावर उतरणारी संघटना फक्त शिवसेनाच आहे. अर्ध्या रात्री त्यांच्या अडचणीमध्ये उभी राहणारी शिवसेना आहे. लोकांचा विकास शिवसेनाच करते. आपण जर पाहिलं असेल तर पाईपलाईन रोडवर जे लाईटी लावलेल्या आहे, रोडवर डिवायडर लावले आणि जे लाईट लावलेले आहेत ते शिवसेना सत्तेवर असतानाच त्या भागातला विकास कोणी केला असेल तर तो शिवसेनेने केलेला आहे. आणि म्हणून शिवसेनेवर सगळ्याचा विश्वास आहे. आमचे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर खरं म्हणजे या Nagar शहराची जनता अत्यंत विश्वास ठेवते. सन्माननीय आमचे उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यावर सुद्धा खरं म्हणजे लोकांचा विश्वास आहे.
प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.